मराठवाड्यात आणखीन एक एन एच आयच्या माध्यमातून तयार होतो आहे पंधरा हजार कोटीचा नवीन महामार्ग, ज्यामध्ये दोन जिल्हे मराठवाड्यातील जोडले जाणार आहे आणि या माध्यमातून जो सात तासाचा प्रवास आहे तो दोन तासात होणे शक्य होणार आहे. या संदर्भात लोकसभेमध्ये परभणीचे खासदार या संदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे परभणीचे खासदार बंडू जाधव यांनी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांना प्रश्न विचारला होता आणि त्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला जोडणारा नवा महामार्ग विकसित होणार आहे, ज्या महामार्गामुळं सात तासाचा प्रवास हा दोन तासात करता येणे शक्य होणार आहे. या व्हिडिओची मित्रांनो डिटेल आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, केंद्रीय वाहतूक मंत्री श्री नितीनजी गडकरी यांनी याबाबत घोषणा केली आहे. केंद्रीय महामार्ग रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांनी एक ही मोठी घोषणा केल्यानंतर महाराष्ट्राला हा महामार्ग मिळेल आणि या महामार्गामुळे पुण्यासह पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला जोडणार आहे. नितीनजी गडकरी यांनी याबाबत लोकसभेमध्ये ही माहिती दिली आहे. या संदर्भात नितीनजी गडकरी यांनी पुणे ते छत्रपती संभाजीनगर या दरम्यान पंधरा हजार कोटी रुपये खर्च करून एक नवीन महामार्ग तयार होणार आहे आणि ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव यांनी या संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. यावर उत्तर देताना नितीनजी गडकरी यांनी पुणे ते छत्रपती संभाजीनगर या दरम्यान नवा महामार्ग विकसित होईल आणि यामुळे सात तासाचा प्रवास फक्त दोन तासात पूर्ण होईल. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी देशातील महामार्गावर महामार्गावर होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे आणि आगामी दोन वर्षात दोन पदरी जे रस्ते आहेत ते चार पदरी होणार आणि चार पदरी जे रस्ते आहेत ते सहा पदरी करण्यात येतील. तसेच देशातील जवळपास पंचवीस हजार किलोमीटरचे दुपदरी रस्ते हे चौपदरीकरण करण्यात येणार आहे. ही माहिती या संदर्भात लोकसभेमध्ये श्री नितीनजी गडकरी यांनी दिली. आणि हा नवा महामार्ग एन एच आयद्वारा विकसित करण्यात येईल, ज्या महामार्गामुळे पुण्यासह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला जोडणारा एक नवा महामार्ग विकसित होणार असून या नव्या महामार्गामुळे प्रकल्प म्हणजे जो सात तासाचा वेळ आहे तो दोन तासात पूर्ण होणार आहे. आणि दरम्यान सोबतच संबंधित गेल्या काही वर्षामध्ये जे अपघात होत आहेत तर त्याचा डेटा सादर करत असताना अपघात नियंत्रणित राहावे, तसेच सरकारची याबद्दलची भूमिका आणि सरकारचे या संदर्भातले निर्णय आणि सभागृहाला ही माहिती त्यांनी देत असताना अपघात नेमके का होतात, त्यामध्ये गाडीचा वेग, मोबाईलचा वापर, मद्यप्राशन, चुकीच्या दिशेने वाहन चालवणे, सिग्नल तोडणे, हेल्मेट आणि सीट बेल्ट याचा वापर न करणे आणि रस्त्याची खराब स्थिती यामुळे अपघात होतात. म्हणून अपघाताचे प्रमाण कमी करणे व एन एच आयच्या माध्यमातून महाराष्ट्राची जी कनेक्टिव्हिटी आहे ती सुपरफास्ट करणे व सोबतच एकंदरीत मुंबईनंतर पुणा हे महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये शैक्षणिक व सांस्कृतिकदृष्ट्या लोकांचं एकंदरीत अपडाऊन पुण्यामध्ये चालू असतं, म्हणून या संदर्भात हा रस्ता होणे महत्त्वाचे असल्याचे त्यांनी यावेळेला सांगितले. ही होती मित्रांनो या संदर्भातली छोटीशी अपडेट. भेटू या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.